श्री संत ज्ञानेश्वर महाराज सेवा ट्रस्टच्या वतीने आळंदी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन. अनेक वर्षाची परंपरा जपत या पायी दिंडी सोहळ्याचे शहापुरातून आळंदीच्या दिशेने प्रस्थान झाले. या पायी दिंडी सोहळ्याचे हे चौसष्टावे वर्ष असून या दिंडीमध्ये जवळपास पाचशेहून अधिक वारकरी सहभागी झालेत. शहापूरवरून निघालेली ही पायी दिंडी माळशेज मार्गे आळंदीमध्ये पोहोचते. या दिंडीमध्ये जवळपास नऊ मुक्काम असतात. आळंदीमध्ये शेवटच्या मुक्कामाला दोन हजारहून अधिक वारकरी या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होतात. दिंडी सोहळ्यामध्ये पहाटेचा काकडा, दिंडी भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन असे अनेक अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन या पायदिंडी सोहळ्यात केले जाते. भाविक वारकऱ्यांना ठिकठिकाणी नाश्ता व भोजनाची देखील व्यवस्था केली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा पायदिंडी सोहळा आळंदीच्या दिशेने निघाला आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज सेवा मंडळ ट्रस्टच्या वतीने आळंदी पायदिंडी अ, सोहळा आयोजित करण्यात आला आहे. काय सांगाल?
त्या ठिकाणी श्री क्षेत्र वापे गंगास्थान ते श्री क्षेत्र आळंदी देवाची गेली चौसष्ट वर्षाची भव्य दिव्य शहापूर तालुक्याची ही परंपरा आहे आणि या परंपरेचं वैभव असं आहे, वारकऱ्यांचा एक श्रेष्ठ विचार जगताच्या माध्यमातून आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे कोणाची. या संपूर्ण विश्वाला वैश्विक शांती मिळावी यासाठी वेदाने एक प्रार्थना केली होती. सुखिना सर्वे संतु सर्वे संतु निरामया सर्व भद्राणी पश्यंतु मा कच्चित दुःखम आपनुयात. या असणाऱ्या वैदिक प्रार्थनेचं आणि खऱ्या अर्थाने आतापर्यंत जर कोणी जोपासना केली असेल आणि हा विचार तळागाळातील असणाऱ्या सामान्य जीवापर्यंत जर कोणी पोहोचवला असेल तर संतांच्या या वारीच्या परंपरेतून पोहोचवलेला आहे. आणि या श्रेष्ठ विचाराचं जतन आज तागायत आपल्या या शहापूर तालुक्याच्या वैभवातून आणि सांभाळलेला आहे. आणि याही पुढे यावत चंद्र दिवा करू हा विचार असाच अबाधित राहणार आहे. आणि म्हणूनच या शहापूर तालुक्याचं वैभव या वैष्णव वारकऱ्यांच्या विचाराने आणि आज या ठिकाणी मंगलमय झालेला आहे, अनन्य झालेला आहे. आणि हा वैश्विक संदेश जो आहे हा विश्वामध्ये असाच तेवत राहावा अशी या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या चरणी आपणा सर्व असणाऱ्या जनसामान्यांच्या आणि या ठिकाणी सहकार्यातून असं अविरतपणे चालणारा हा सोहळा असा अबाधित या ठिकाणी राहणार आहे. आणि हाच एक धर्माच्या बाबतीमध्ये धर्मजागृती किंवा धर्माचं अनुष्ठान करणारा जर विचार कुठं असेल तर वारकऱ्यांच्या माध्यमातून जगताला आणि त्या ठिकाणी प्रचारित प्रसारित होत असतो. आणि म्हणून या विचाराला आपल्या खांद्यावर पताका घेऊन हा संपूर्ण वारकरी जगाला एक निर्देश करत असते का या ठिकाणी धर्म हतो वाहंती धर्म रक्षती रक्षिता. जर तुम्ही धर्माचं संरक्षण केलं तर धर्मच तुमचं संरक्षण करतो. हा धर्माचा संरक्षित विचार वारकऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण जगताचं आज शांतीच्या बाबतीमध्ये नेतृत्व करत आहे. आणि म्हणून ह्या भव्य भव्य आणि दिव्य असणाऱ्या सोहळ्याचं आयोजन आपल्या संपूर्ण तालुक्याच्या वतीनं होत असते. आणि ही संपूर्ण वारकरी जी मंडळी आहे ही वारकरी मंडळी आपल्या या ठिकाणी तन मन धनानी आणि या ठिकाणी या वारीला सहकार्य करत असते. असा हा श्रेष्ठ विचार जो आहे जगताच्या पाठीवर वैष्णव वारकऱ्यांच्या माध्यमातून जगाला संदेशाचा आहे आणि हा अबाधित राहणार आहे. या ठिकाणी वारीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आला त्याबद्दल आपल्या श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ ट्रस्टच्या वतीने आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. रामकृष्ण हरी.